नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
वडगाव कोल्हाटी या गट क्रमांक पन्नास येथून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ललिता सुरेश सोनवणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांचा मशाल या चिन्हावर निवडणूक लढविली, त्यात त्यांचा विजय झालेला आहे. सर्व जनतेचे धन्यवाद मानले. बजाजनगर या औद्योगिक परिसरात जो विकास थांबलेला आहे तो सुरू करणार आणि तो चांगल्या प्रकारे करून दाखविण्याचे आश्वासन ललिता सोनवणे यांनी दिले. विजयावर प्रतिक्रिया देताना किंगमेकर निलेश सोनवणे यांनी सांगितले की हा विजय सर्व जनतेचा आहे. जनतेनेच ही निवडणूक हातात घेतली म्हणून ललिता सोनवणे या निवडून आलेल्या आहेत. विकासाच्या प्रती असलेला विजय जनतेने निवडणुकीत दिलेल्या संधीचे आम्ही सोने करून दाखवू असे निलेश सोनवणे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ते म्हणाले की वडगाव कोल्हाटी सर्कलमधील अनेक कामे रेंगाळत पडले आहेत, त्या कामांना गती देण्यासाठी विशेष पाऊल उचलले जाईल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न कचऱ्याला आहे, त्यावर आम्ही आंदोलन देखील केले होते. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी आम्हाला जनतेची सेवा करण्याची आपल्या पक्षात उमेदवारी त्याबद्दल शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेब, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब, इतर सर्व नेत्यांचे आभारी आहोत असे निलेश सोनवणे, ललिता सोनवणे यांनी सांगितले.
मी शिवाजी हिवळे पाटील, आमचे मित्र अ, निलेश सोनवणे सर यांनी गेल्या पाच वर्षापासून गट क्रमांक एक्कावन्नमधून तयारी केली होती जिल्हा परिषदसाठी, परंतु त्यांना पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी वेळेवर अ, जिल्हा परिषद गट नंबर एक्कावन्नमधून पन्नासमधून अ, त्यांनी त्यांच्या भावजाईला उभा करून उबाठा गटाकडून अ, त्यांना उमेदवारी अ, घेतली आणि त्यांनी आठ दिवसामध्ये प्रचंड मताने त्यांनी अ, विजय संपादन केला. त्याबद्दल अ, मी सरांचे आणि ललिताताईंचे अ, खूप खूप अ, अभिनंदन करतो आणि त्यांनी पुढील अ, मतदारसंघामध्ये अ, भरघोस असं अ, निधी आणून अ, अ, मतदार मतदारसंघाचा अ, विकास करावा आणि त्यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ ललिता सुरेश सोनवणे यांचा आज वडगाव गट नंबर गण नंबर आणि गट क्रमांक पन्नासमधून हा दणदणीत विजय झालेला आहे. हा जनतेनं दिलेला मतातून हा त्यांचा विजय आहे. त्यांच्या विजयामध्ये सर्वात मोठा त्यांचा सिंहाचा वाटा म्हणजे त्यांना कामाचा अनुभव आहे. कामाचा अनुभव असल्याकारणाने या एक ग्रामीण भागातील जनतेला हे एक आशिया खंडातील मोठी झपाट्यानं वाढणारी एम I D C आहे आणि त्या एम I D सीमध्ये त्यांचा जो विजय झालेला आहे, मताच्या स्वरूपातून जनतेने दिलेला आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादारूपी ते जनतेच्या भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करतील. त्यांना कामाचा खूप मोठा अनुभव आहे. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हाला घेऊन आज त्यांनी या जनतेमध्ये जे पक्षामध्ये जे काही इतर पक्षाचे जे बलाढ्य उमेदवार होते त्यांचा त्यांनी दारुण चांगल्या मताने पराभव केलेला आहे. त्यांना इथून पुढे जनतेमध्ये कायमस्वरूपी स्मरणात राहील की आपल्यासाठी कोणीतरी काम करणार आहे, एक नवीन व ज्याला अनुभव आहे असा उमेदवार या ठिकाणी निवडून दिला जनतेनं. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशोक निकम.
काय सांगाल, विजय झालेला आहे. तुमच्या विजयाचं पहिलं श्रेय कोणाला?
आज झालेला हा निकाल गट नंबर पन्नासच्या सर्व जनतेचा आहे. यामध्ये सव्वीस हजार मतदारांना ज्या पद्धतीनं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशालीसाठी ज्या सर्व उमेदवारांनी, सर्व म-, मतदारांनी, सर्व बंधू भगिनींनी आज या मतदार रूपी जो आमच्यामध्ये आशीर्वाद या मतदार रूपी टाकला हा सगळ्यात महत्त्वाचा ठरला आणि हा विजयी उमेदवार जो झालेला आहे तो हा जनतेचा हा सगळ्यात महत्त्वाचा विजय आहे. आणि या विजयाचे खरे शिल्पकार ही, ही जी मतदार बंधू भगिनी आहे. या विजयामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या विकासाच्या प्रती जो ललिता सुरेश सोनवणे यांचा हा विजय हा विकासाच्या प्रती असलेला हा विजय आहे आणि विकासासाठी दिलेला हा कौल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजाजनगर औद्योगिक परिसरामध्ये जो विकास थांबलेला आहे तो सुरू करणार आणि तो चांगल्या पद्धतीचा होणार या पद्धतीचं पूर्ण आश्वासन या ठिकाणी जनतेच्या या मतदार रूपी मतामध्ये जे परिवर्तन घडवण्यासाठी जो मत आपल्या या ललिता सुरेश सोनवणे यांच्या पदरामध्ये टाकलेला आहे याचे खरंच सोनं करून दाखवण्याचं आमच्या हातामध्ये जे मशाल, अ, चिन्ह घेऊन जो मतदान आम्हाला मिळालेलं आहे याचं खरंच सोनं करण्याचं काम हे आमच्या हातून आता पुढच्या पाच वर्षामध्ये घडणार आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलं पहिलं कोणत्या कामासाठी प्राधान्य देणार तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजाजनगरमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य हे आज आजचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हा कचरा प्रश्न तो येणाऱ्या काही महिन्या एका महिन्यामध्येच तो हटवण्याचा पूर्णपणे प्राधान्य आमचा असेल आणि त्यासाठी आम्ही पूर्णपणे जीवाचे प्राण करून जीवाचे पण लावून आम्ही ते क-, कचरा हटवण्याचं आणि त्याला व्यवस्थितरित्या सुसज्जरित्या कचऱ्यावरती विल्हेवाट लावण्याचं काम आम्ही करणार आहे, जेणेकरून उद्या बजाजनगरमध्ये कुठंच कचरा होणार नाही. पहिला टार्गेट तर आमचं कचऱ्याचं असणार आहे.
नागरिकांमध्ये सर बोललं जात आहे की या ठिकाणी जर उमेदवार तुमच्याऐवजी दुसरा कोणता असता तो येणं शक्य नव्हतं, यामागचं कारण काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदाराचा विश्वास आहे की प्राध्यापक निलेश सोनवणे हा सगळ्यात महत्त्वाचं बजाजनगरच्या वासियांसाठी जो विकासाचं रूप घेऊन येणार आहे ते खरंच ठरणार आहे. कारण ज्या, अ, देश सेवा केल्यानंतर समाजसेवा करण्याचं जे, अ, पारडं या मतदाराच्या माध्यमातून मतदानाच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे हेच आमच्यासाठी विकासाचं गणित ठरणार आहे.